सर्वांना माझा नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये मी सेवकावर घडलेला सत्य अनुभव तुमच्यासमोर सादर करणार आहोत. आजचा अनुभव बाबांचे सेवक लक्ष्मण सहादेवजी बुरडे यांचा मुलगा सीतारामजी बुरडे यांचा आहे. दिनांक चौदा आठ एकोणीसशे चौऱ्याऐंशीला बाबांचे सेवक सीतारामजी बुरडे आपल्या कामावर गेले. यांना सकाळपासूनच खूप तहान लागलेली होती. तर कामावर गेल्यानंतर जिथे पाणी होतं त्या ठिकाणी गेले, तिथला ग्लास घेतला आणि ग्लासात पाणी ओतून त्यांनी पाणी पिलं. परंतु ग्लास स्वच्छ आहे की खराब आहे याकडे त्यांनी लक्ष दिलं नाही. पाणी पित असताना त्यांना घशात काहीतरी अडकल्यासारखं वाटलं, तर त्यांनी आणखी पाणी पिलं. त्यामुळे घशात ते अडकलेलं होतं ते आतमध्ये चालले गेलं. सीतारामजी यांनी घशात दोन बोटं टाकून उलटी सुद्धा केली, परंतु जे पोटामध्ये गेलेलं होतं ते काही बाहेर आलं नाही. नंतर सीतारामजी यांचं लक्ष जिथून ग्लास उचललेला होता त्या ठिकाणी गेलं. तिथे वीजगुराची शेपटी पडली होती व त्याला मुंग्या लागल्या होत्या. तर सीतारामजी यांना वाटलं की आपल्या पोटामध्ये वीजगूर गेला असावा असा त्यांना भास झाला. परंतु याकडे त्यांनी दुर्लक्ष केलं आणि काम करायला सुरुवात केली. जवळपास बारा वाजतापर्यंत यांनी काम केलं. मग यांना चक्कर आल्यासारखं वाटू लागलं, तर हे कामावरच झोपून गेले. सायंकाळी जवळपास पाच वाजता उठून हे आपल्या घरी परत आले. घरी आल्यानंतर सीतारामजी यांनी भात खाल्ला आणि आंबे फोडण्याकरिता बसले. जवळपास पाच सहा आंबे फोडल्यानंतर ज्या वस्तूंनी ते आंबे फोडत होते ती वस्तू यांच्या बोटाला लागली. त्यामुळे यांच्या बोटातून रक्त वाहू लागले. परंतु रक्ताचा रंग लाल नसून हिरवा होता. आपल्याला माहीत आहे रक्ताचा रंग तर लाल राहते, परंतु त्यांच्या बोटातून जे रक्त निघालं त्याचा रंग लाल नसून हिरवा होता. त्यामुळे त्यांनी भगवान बाबा हनुमानजीला प्रार्थना करून दवाखान्यात गेले. डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टरांनी विचारलं काय झालं, तर सीतारामजी यांनी सांगितलं ज्या वस्तूनी ते आंबे फोडत होते ती वस्तू बोटाला लागली. परंतु डॉक्टरांना विचार पडला की बोट कापल्याने रक्त हिरवं कसं होणार, रक्त तर लालच बाहेर यायला पाहिजे होतं, परंतु याच्या बोटातून तर रक्त हिरवं येत आहे, तर हे बोट कपल्यामुळे तर झालं नसेल. परंतु डॉक्टरांना सुद्धा काही तेव्हा समजत नव्हतं. तर त्यांनी काय केलं, यांच्या बोटातलं थोडं रक्त तपासणीकरिता ठेवलं आणि यांना इंजेक्शन वगैरे देऊन घरी पाठवलं. दुसऱ्या दिवशी सीतारामजी दवाखान्यात गेले. दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की तुझ्या रक्तामध्ये विष झाले होते. तेव्हा सीतारामजी यांना आठवलं की काल आपण जिथून पाणी पिलं होतं त्या ठिकाणी वीजगुराची शेपटी पडलेली होती, तर त्या ग्लासामध्ये दुसरं काही नसून वीजगूर होता आणि तो वीजगूर आपण पोटामध्ये गिळला, त्यामुळे माझ्या रक्तामध्ये विष झालं. हे सर्व सीतारामजी यांनी डॉक्टरांना सांगितलं, परंतु डॉक्टरांना विश्वासच बसत नव्हता की हा व्यक्ती वाचलाच कसा, कारण जे जास्त शिकलेले राहतात जसं सायंटिस्ट यांच्यामधून भरपूर लोक भगवंताला मानत नाही. यांना वाटते कर्म आणि फळ दोन्हीही माझ्या हातात आहे, परंतु बाबांनी आपल्याला सांगितलेलं आहे मानवाच्या हातात फक्त कर्म आहे आणि फळ देणारा परमेश्वर आहे. परमेश्वरामुळेच सीतारामजी यांना जीवनदान मिळालं. एवढं रक्तामध्ये विष झालं तरी सुद्धा त्याचा प्राण गेला नाही, तर ही कृपा परमेश्वराची. असे कित्येक सेवकाला या मार्गामध्ये आल्यानंतर जीवनदान मिळालेलं आहे. म्हणून बाबांनी दिलेले चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियमाचं आपल्याला काटेकोरपणे पालन करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जास्तीत जास्त सेवकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब सुद्धा करू शकता. सर्वांना माझ्या नमस्कार.